शासनाने काढलेल्या हैदराबाद गॅझेट जी आरच्या संदर्भानुसार कुणबी लाभार्थ्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी जिल्ह्यातील गावागावात जनजागृती कार्यशाळा घेतल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज बीडच्या साक्षाळ पिंपरी गावात कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत कुणबी प्रमाणपत्र कशा पद्धतीने काढायचे, प्रमाणपत्रासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत यासह प्रमाणपत्र प्रक्रियेविषयी विविध विषयांवर अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांनी सविस्तर मार्गदर्शन केले.
मी तहसीलदार चंद्रकांत शेळके, बीड तालुका. आम्ही आज साक्षाळ पिंपरी येथे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार पात्र मराठा कुणबी कुणबी मराठा जातीतील लाभार्थ्यांना कशा प्रकारे ग्रामस्तरीय चौकशीकडे अर्ज करायचा आहे, कोणकोणती पुरावे त्यांना देणे अपेक्षित आहेत या संदर्भात प्रशिक्षण घेतलं. कालही माननीय अपर जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांनी ग्रामस्तरीय समिती म्हणजेच तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक यांची बैठक घेऊन सविस्तर प्रशिक्षण दिलेलं आहे.
जिन्सी परिसरामध्ये एम डी ड्रग्जची विक्री करणाऱ्या आरोपीला अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली, तर त्याच्या घरातून जादूटोण्याचे साहित्य देखील आढळून आले. या परिसरामध्ये हा आरोपी ड्रग्जची विक्री करत होता. त्याच परिसरात पोलिसांनी आरोपीची धिंड काढली. शेख मिजाज शेख नजीर उर्फ सिकंदर राम मुजीब कॉलनी असे या आरोपीचे नाव आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम वावळे, पोलीस स्टेशन जिन्सी.
अ, काय सांगाल सर, सध्या शहरामध्ये आता कारवाई जे अवैध धंदे करतात किंवा अ, जे नशेचा वापर करतात त्यांची झेंडे काढण्यात आलेली आहे, कशा प्रकारे बघतात?
नाही, यामध्ये माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाने एन डी पी एस पथकाने जिन्सी हद्दीमध्ये कारवाई करून सदर आरोपीकडून एम डी हे जप्त करण्यात आले होते. नशेचं नशेचा पदार्थ आहे. तसेच त्यामध्ये जादू टोण्याचं साहित्य जप्त केलेलं आहे सदर आरोपीकडून. तर नमूद आरोपीला आपण मार्केटमध्ये यासाठी घेऊन आलेलो आहोत की जर जादूटोणा नमूद इसमाने या आरोपीने जर कोणता जादूचा प्रकार करून जर इतर जिन्सी हद्दीतील किंवा इतर कोणत्याही व्यक्तीची जर फसवणूक केलेली असेल तर त्यांनी त्या संबंधित पोलीस स्टेशनला अप्रोच व्हायचं आहे, तुमचं म्हणणं सादर करायचं आहे. तसेच जे नशेखोर नशा विकणारे आहेत, तसेच नशा करणारे इसम आहेत, यांच्यावर पण त्याप्रमाणे काहीतरी दडपण राहावं या दृष्टीने ही प्रक्रिया सुरू आहे. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील माळेगाव येथे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आदिवासी समाज वनविभागाच्या जागेवर अतिक्रमण करून राहत होता. या गावांमध्ये पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा होती. मात्र वनविभागाने हे अतिक्रमण काढल्याने शाळा देखील निष्कासित करण्यात आली. मात्र अजूनही आदिवासींचे बांधव त्याच ठिकाणी वास्तव्यास असल्याने गावातील तीस ते चाळीस विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. माळेगावमध्ये पुन्हा जिल्हा परिषदेची शाळा सुरू करण्यात यावी या मागणीसाठी पालक आणि विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद कार्यालय गाठत शिक्षण अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यामध्ये सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले. तर काही दिवसात शाळा पुन्हा सुरू न झाल्यास तीव्र स्वरूपात आंदोलनाचा इशारा पालक आणि विद्यार्थ्यांनी दिला आहे.
काही दिवसापूर्वी मोताळा तालुक्यातील मौजे माळेगाव येथील वन विभागाने जी शाळा निष्कासित केलेली होती, तिथलच्या आदिवासींना बेघर केलेलं होतं. कालांतराने त्या ठिकाणी ते आदिवासी पुन्हा तिथे जाऊन बसले. आज रोजी तिथे शंभर ते दीडशे लोकांची वस्ती पुन्हा झालेली आहे. परंतु त्याच टायमामध्ये जे शिक्षण विभागाने तिथलची शाळा निष्कासित केलेली होती, आज तिथलचे जवळपास तीस ते पस्तीस मुलं मुली तिथं शिक्षण घेत होते. ते आज ते नाल्या वड्यानं इकडे तिकडे फिरून राहिले आणि ते शिक्षणापासून वंचित राहू राहिले. या बाबत आम्ही यापूर्वी देखील डी एफ ओ असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा शिक्षण विभाग, जिल्हा परिषद असेल यांना वेळोवेळी आम्ही निवेदन दिलं, परंतु त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अशी ठोस कारवाई होत नसल्याने आज मुला मुलींचे, आदिवासींचे ते सर्वचे सर्व माळेगावमधले मुलं मुली या ठिकाणी त्यांच्या आईवडिलांसोबत इथं आले होते. आज आम्ही शिक्षणाधिकारी साहेबांना भेटलो, त्यांच्यासोबत संवाद साधला, चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बुवा एकतर आम्ही तुम्हाला वाहन भत्ता देतो, मुलांचं शिक्षणाचं नुकसान होऊ देणार नाही, आणि दुसरं असं की आम्ही डी एफ ओ आणि जिल्हाधिकारी साहेबांना पत्र देतो की त्या गावामध्ये शाळा पूर्ववत सुरू करण्याची तुम्ही देखील परवानगी द्यावी. याबाबत आम्ही आज या ठिकाणी आलो आणि सखोल असे तिथे त्यांच्यासोबत चर्चा आमची झाली.
आम्ही माळेगावचे रहिवासी आहे. तीस वर्षापासून आम्ही तिथं राहत होतो. पण हे फॉरेस्ट खात्यानं आमचे आता आमचं गाव उद्ध्वस्त झालं, तर आमचं गाव मोडलं, आमच्या ले- आमची शाळा मोडली लेकरायची. तर आमचे लेकरं आता घरी बसेले, शाळेत जाऊन नाही राहिले. आणि दुसऱ्या शाळेत जायचं म्हणलं, दुसरीकडं मोयगाव इकडं तिकडं म्हणलं तर ते लांब आहे. रो- रो- रस्त्यानं वाहनं येते जाते, बारीक लेकरं आहे, नदी पूर येतो, जायची भानगड होती. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की आमच्या माळेगावातच आमची शाळा द्यावं. आमच्या तिथं अंगणवाडी होती, एक ते चार वर्ग होता पहिले. तीस वर तीस वर्षापासून आम्ही तिथं राहत होतो.
आता काय मागणी?
आता आमची मागणी आहे की आमच्या गावात आमच्या लेकरं बाळ अशी इकडे तिकडे फिरू राहिले तर आम्हाला शाळा द्या.
पंधरा सप्टेंबर रोजी वनमंत्री गणेश नाईक यांचा वाढदिवस आहे. या निमित्ताने माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत आणि निशांत भगत यांच्या वतीने पंधरा दिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्याचे ठरवले आहे. यामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य, धार्मिक, क्रीडाविषयक शंभर उपक्रमांचा पंधरवडा म्हणून या उपक्रमाला नाव दिलंय. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकनेते दीपा पाटील यांच्याबद्दल देखील कार्यक्रम असल्याचे निशांत भगत यांनी सांगितले आहे.
नाही बघा कसं आहे, दिबा पाटील साहेब हे मोठे नेते होते. त्यांनी आजपर्यंत म्हणजे आमच्यासाठी ते दैवतच आहेत, कारण त्यांनी खऱ्या अर्थाने या समाजाला किंवा या शहराला तीन दोन तीन जिल्ह्याला न्याय दिलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या त्यांचा कार्यक्रम यामध्ये का इन्क्लूड केला नाही, तर ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सेवा पंधरवडा अभियान हा ऑलरेडी दिलेला आहे. प्लस त्याच्यामध्ये आमचा हा राजकीय कार्यक्रमच आहे. शेवटी पक्ष आणि दिबा पाटील हे एकत्र न करण्याचा आमचा मानस आहे. आणि ज्याच्यामध्ये नाईक साहेबांचा वाढदिवस आणि त्याच्यामध्ये दिबा पाटील साहेबांचा कुठला कार्यक्रम त्याच्यामध्ये मिक्स करण्याचा आमचा कुठलाही मानस नाही. दिबा पाटलांबद्दल असलेलं प्रेम, दिबा पाटलांच्या कार्याबद्दलची माहिती ही खऱ्या अर्थानं नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था म्हणून दशरथ भगत यांनी याच्या मागच्या काळामध्ये बरेच प्रयत्न केले आणि या तारखे चौदा तारखेला पण आम्ही त्यांच्यासाठी जे प्रयत्न करायचे ते करणारच आहोत किंवा कार्यक्रम करणारच आहोत, पण कुठल्याही पद्धतीनं राजकारण त्याच्यामध्ये येऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही याच्यामध्ये त्याच्यामध्ये उल्लेख केला नाही.
आपका सवाल है वो और आपका अधिकार है वो, लेकिन हमारी टीम जो हमेशा लगातार निरंतर कार्यक्रम चालू है, ऐसे कौन सा दिन और कौन सा महीना हम रुके है, कुठला दिवस आणि कुठला महिना असा मी झालेला आहे त्यात कार्यक्रम झाले नाहीये, त्यात चळवळ झाली नाहीये, की आंदोलन झाले नाहीये. आम्ही या ठिकाणी आम्हाला उमेदवारी मिळावी त्याच्यासाठी काम करावं असं विशेष नाही कधी झालं, कधी
नहीं नहीं, ये ये सवाल पूछ के मेरे को जूनियर किया.
नाही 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 असं राहू दे. चांदे बघा कसं असतं, शेवटी आपण आम्ही बोलवले, तुमचा अधिकार आहे प्रश्न विचारायचा. आमचा आमच्या सत्संग बुद्धीला एवढंच पटतं की आम्ही आतापर्यंत राजकारण म्हणून पाहिलं तर समाजकारण म्हणून पाहिला, काय म्हणतो राजकारण नाही पाहिलं तर समाजकारण पाहिला, पण राजकारण का पाहू नये हा तर प्रश्न आहे ना. आपण पत्रकार म्हणून बातमी दाबून ठेवायची असं चालतं का हो? अरे ज्या गोष्टीसाठी केली ती गोष्टी केलीच पाहिजे. काय त्यामध्ये अहो मला सांगा, जे राजकारणात काम करतात आणि जे राजकारणातून समाजाचं काम करतात, राजकारण म्हणजे काय, मी कशात तुम्हाला प्रबोधन करू?
शेवटी समाजाचे काम करत असताना आपण मिळून काम करतो हे मात्र आपण समजून घ्यावं आणि त्याला नेहमी प्रसिद्धी आपण दिलेली आहे. त्यामुळे निवडणुका ते लागतील न लागतील, लावतील का न लावतील, घेतील का न घेतील, होत चालता राहिला. आम्ही एकच सांगितलं आमच्या टीमला, आमच्या कार्यकर्त्यांना, कार्यक्रम करा. काय करा? कार्यक्रम करा, उपक्रम करा, उपद्रव करू नका. काय सांगितलं? निवडणुका होत राहते, होणार, कधीच होणार, पण उपक्रम करा, उपद्रव करू नका. चळवळ करा पण वळवळ करू नका. आणि फुकटच्या कोणाच्या नादी लागू नका. आणि समाजाला ते ते देतच चला. आम्ही चालत असताना, मग तो समाजसेवक रस्त्यात जात असताना, तो राजकारणी रस्त्यात जात असताना, त्यातला एक कोणीतरी बाधित व्यक्ती आपल्या अंगाजवळ यावं आणि त्याने आपल्याला विचारावं की साहेब तुम्ही मला ओळखत नाही, पण मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही आमचं ऍडमिशन केलं, आम्ही पॉलिटिशियननी मला मदत केली, माझा आयुष्यमान कार्ड काढला, आम्हाला आरोग्यासाठी मदत केली, तुम्ही आमचं घर वाचवलं, तुम्ही आमचं घर तुटले म्हणून आंदोलन केलं, तुम्ही आमचं घर तुटण्यासाठी पील दाखल नाही केले, आमचं घर तोडण्यासाठी तुम्ही कोर्टात ते गेले का आमचं घर तोडा म्हणून. आम्ही गरीबाला आधार दिला पाहिजे. गरीब येऊन आपल्या जवळ अंगाजवळ आला पाहिजे, त्याने बोलले पाहिजे देव तुझं भलं करो, कोणाची सुपारी घेऊन नाही. दुसऱ्याचं नुकसान करण्यासाठी सुपारी घ्यायची, अधिकाऱ्याची सुपारी घ्यायची. आम्ही उपक्रम करतो, उपद्रव नाही करत. आम्ही चळवळ करतो, वळवळ करत नाही. आणि हा माझा कार्यकर्ता संदेश असतो. अनेक कार्यकर्ते आमचे भगत साहेब हा असं करते, अरे त्याला कसा करायचा तुला करू द्या, काम करा. निवडणुका किती जवळ आले आणि किती लांब आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो की कोविड मध्ये काम करत असताना निशांत भगतनी पहिलाच उपक्रम घेतला असेल तो मास्क वाटप करण्याचा. कधी एप्रिल मध्ये नाही, मार्च पहिल्या हप्त्यात घेतला होता, म्हणजे फेब्रुवारी एंडिंगला घेतला होता कार्यक्रम मास्क वाटायचा. त्याच्यानंतर आम्ही काम चालू केलं. त्यावेळेला आमच्यापैकी काही नेतृत्वाने आम्हाला सांगितलं की भगत साहेब तुम्ही अगोदर का सुरुवात केली, तुम्हाला कसलं भय आहे?
जशी तुमची बातमी दाबली जातं भय असतो ना, बातमी लिहिले कोण परत टाकली जातं भय आहे ना. पण तुम्हाला कसं राजकीय भय? पण काय भय नाही, माझी माणसं आहे, माझा प्रभाग आहे, आपला प्रभाग आपला परिवार, आपला प्रभाग आपला परिवार.
ठाण्यातील घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी आणि खराब रस्त्यांबाबत नागरिकांनी अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त केला आहे. खड्ड्यात खाली डोकं वर पाय करून नागरिकांनी प्रशासनाचा निषेध नोंदवला. नेत्यांनी घेतली टेलसा, घोडबंदरवासी फसला अशा घोषणा देत स्थानिकांनी संताप व्यक्त केला आहे.
ट्रक टर्मिनल झालाच पाहिजे, ट्रक टर्मिनल झालाच पाहिजे, काय सिमेंट कॉन्क्रीट झालाच पाहिजे, घाट सेक्शन सिमेंट कॉन्क्रीट झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हेवी व्हेकल बंदी झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, हेवी व्हेकल बंदी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हेवी व्हेकल बंदी
घोडबंदर खड्डे मुक्त झालंच पाहिजे, वाहतूक नियंत्रण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, वाहतूक नियंत्रण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, सिमेंट कॉन्क्रीट झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. सरकारने सांगितलं सिमेंट कॉन्क्रीट करणार, पण ठराविक ठिकाणी ज्यांच्या ज्यांची बिल्डिंगचे कॉम्प्लेक्स आहे, ते जे नेते आहे त्या बिल्डिंग जवळ बरोबर रस्ते झालेले आहेत सिमेंट कॉन्क्रीट, फक्त जनतेसाठी सिमेंट कॉन्क्रीट नाही झाले. मग बघा विचार करा.
आणि खड्डे बुजवले की दहा दिवसात परत उघडतात आणि वर्षातून दोन ते तीन वेळेला खड्डे बुजवले जातात. त्या कॉन्ट्रॅक्टरकडून किती पैसे मिळतात याचा पण हिशोब त्यांनी द्यावा.
कॉन्ट्रॅक्टर
आज परमनंट खड्डे का होत नाहीयेत त्याचं कारण जनतेला द्यावं. आमच्याच पैशाचे टॅक्स पेअरचे मनी कॉन्ट्रॅक्टर वर्षातून दोन ते तीन वेळेला खड्डे का बुजवावे लागतात त्याचं पण आन्सर त्यांनी द्यावं. हा, आणि मिनिस्टर, मी तर म्हणतो मिनिस्टर्सनी दिवसा महिन्यातून दोन ते तीन.
टेस्ला घेऊन रात्री दहाचे बोरिवलीकडून जावं पंधरा मिनिटात, आणि ते पण विदाउट संरक्षण, पोलीस कंट्रोल नाही. मग त्यांना कळेल की किती वेळ लागतो. दोन दोन तीन तीन तास जातात. मोटरसायकलवाल्यांचे मणके खराब होतात, रस्त्यावर पडतात, अनेक अपघात होतात. त्यांना जबाबदार कोण? लगेच आपण काही ना काही उपाययोजना करता बघा.
शिरपूर तालुक्यातील बंजारा समाजाच्या वतीने आज शिरपूर तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. समाजाचे नेते व कार्यकर्ते क्रिएशन गार्डन जवळ एकत्र जमा होऊन सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून तहसील कार्यालयाकडे पायी मोर्चा काढला. यावेळी महिलांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बंजारा समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांच्याकडून सादर करण्यात आले. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यात या समाजाला लाभ दिला जात आहे, परंतु मराठवाड्यातील बंजारा समाजाला अजूनही अनुसूचित जमातीचा लाभ मिळाला नाही. त्यामुळे राज्य शासनाने अधिसूचना काढून त्यांना अनुसूचित जमातीचा दर्जा द्यावा आणि आरक्षणासाठी केंद्र शासनाकडे शिफारस देखील करावी, अशी जोरदार मागणी या मोर्चातून करण्यात आली.
हा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रो, आज आमच्या शिरपूर तालुक्यातील तमाम बंजारा समाज रस्त्यावर उतरून निवेदन देण्याकरिता शिरपूर तहसील इथं आलेला आहे. तर गेल्या गेल्या काही महिन्यापूर्वी आमच्या महाराष्ट्रामध्ये आमचे मराठा समाजाचे आमचे योद्धा जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केला, त्या त्या त्यामुळे त्यांना मराठा समाजाला जे आंध्र आंध्र कर्नाटक म्हणजे हैदराबादच्या गॅजेट प्रमाणे आमच्या मराठा समाजाला त्यांना त्यांचं आरक्षण देण्यासाठी सरकारने देऊ केलं. त्याच धर्तीवर आंध्रा, तेलंगणा या राज्यामध्ये आम्हाला शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये तिथं आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. तर तर आमच्या महाराष्ट्रातील जो मराठवाडा भाग आहे तो हैदराबाद त्या निजाम राज्यामध्ये होता आणि काही लोक अजून वास्तव्य करतायत. आमच्या तिकडे नातेवाईक आहेत, सगळे सोयरे आहेत, तर ते तिकडे शेड्यूल ट्राईब मध्ये आहेत आणि इथं आम्ही व्हीजेएनटी मध्ये आहे. तर आमची तमाम महाराष्ट्रातील सर्व संघटना, आमचे गोरसेना असतील, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ असेल, आमचे नेते संजय भाऊ राठोड मंत्री साहेब असतील, हरिभाऊ राठोड असतील, असे तमाम आमचे नेतागण आणि सर्व कार्यकर्ते, आमची मागणी आहे की गेल्या एकोणावीसशे अठरा पासून आमच्या समाजाला हैदराबादच्या गॅजेट प्रमाणे शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये आम्हाला घ्यावं अशी आमची पूर्वी पण मागणी होती. परंतु सध्या त्या मराठा समाजाला त्यांनी आरक्षण देऊ केलं, त्याच धर्तीवर आम्हा बंजारा समाजाला सुद्धा शेड्यूल ट्राईब मध्ये अनुसूचित जमातीमध्ये घेण्यात यावं अशी आमच्या तमाम बंजारा समाजाची मागणी आहे.
स्वातंत्र्यपूर्व काळापासून बीडकरांचं राहिलेलं स्वप्न आता पूर्णत्वास जात आहे. येणाऱ्या सतरा सप्टेंबरला बीडकरांचे रेल्वेचे स्वप्न पूर्ण होणार असून बीड ते अहिल्यानगर रेल्वे सुरू होणार आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी या रेल्वेचा ऑनलाईन शुभारंभ करणार असून उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, बजरंग सोनावणे हे या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. दरम्यान स्वप्न साकार होत असताना आणि बीडला प्रत्यक्षात रेल्वे सुरू होत असताना आता बीडकरांना सतरा तारखेची उत्सुकता लागली आहे. तर आमचा आनंद द्विगुणित झालाय. रेल्वेमुळे लोकांना छोटे छोटे उद्योग सुरू करता येतील असे म्हणत स्थानिक बीडकरांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे, कारण नव्या पिढीला रेल्वेमुळं अनेक उद्योगधंदे बीडमध्ये येऊ शकतील. कारण यापूर्वी उद्योगधंदे येऊ देत आलेही नव्हते रेल्वे नसल्यामुळं आणि दळणवळणाची साधनं नसल्यामुळं. कारण इथले लोक फक्त कारखान्यावरच लेबर म्हणून जायचे ऊस तोडणीला, आणि त्यांच्या दोन ते तीन पिढ्या कारखान्यावरच जात होत्या. पण आता इथून पुढं प्रगती होईल आणि रेल्वेमुळं व्यवस्थित लोकांना छोटे छोटे उद्योग, हॉकर्स जे काय आहेत अशापैकी, आणि यांना उद्योगधंदे लागतील. याच्याशिवाय आनंद काय नाही. इथून पुढं हळूहळू प्रगती होईल एवढीच आमची अपेक्षा आहे.
धुळे शहरातून जाणारा नवापूर ते नागपूर महामार्ग क्रमांक सहा वरील फागणे गावाजवळ या महामार्गाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच नागरिकांना समजत नाही. गेल्या दहा वर्षापासून या महामार्गाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. मात्र महामार्ग प्राधिकरण याकडे सर्रास दुर्लक्ष करत असून या रस्त्यांवर दहा वर्षापासून अगदी संथ गतीने काम सुरू आहे. त्यामुळे याचा फटका धुळे ते मुक्टी दरम्यान असलेल्या गावांना बसत आहे. तसेच फागणे बाळापूर गावाला जोडणारा कोती नदीवरील पुलाची देखील मुदत आता संपली आहे. त्याची देखील लवकरच दुरुस्ती करून संबंधित महामार्गाचे काम लवकर करावे, अन्यथा फागणे संघर्ष समिती तीव्र स्वरूपाचे जनआंदोलन उभे करेल असा गंभीर इशारा महामार्ग प्रशासनाला देण्यात आला.
मी विलास वसंतराव चौधरी, प्रथम लोकनियुक्त सरपंच फागणे. आज आम्ही फागणे बाळापूर ग्रामस्थ आपले पारवा चौफुली तांबण रस्त्यापर्यंत जे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, साईड पट्टे बिलकुल तुटलेले आहेत आणि अनवर नाला आणि कोती नदीवर पूल पूर्ण पूर्ण पूर्णपणे खराब झालेला आहे. त्याच्या मोठमोठे भेगा पडून खाली त्याच्यामधून नदीचं पात्र दिसतं आणि एवढे मोठमोठे खड्डे आहे की त्याच्यामध्ये जर पाणी भरलेलं असेल तर काही टू व्हीलरवाले फोर व्हीलर तिथंच फसून गेले आहेत. तर आमची एकच मागणी आहे की लवकरात लवकर ते खड्डे चांगल्या पद्धतीने बुजवावे, साईड पट्ट्या चांगल्या पद्धतीने आणि जे अनवर नाला आणि कोती नदीचे पूल आहे ते नवीन बांधकाम करण्यात यावे.
जोपर्यंत बांधकाम करण्यात येत नाही तोपर्यंत चांगल्या पद्धतीने दुरुस्त करावे आणि जो बायपास आहे तो त्वरित एक आठ दिवसामध्ये पंधरा दिवसात सुरू करावे. आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे की पुढच्या मंगळवारपर्यंत काम नाही झाल्यास आम्ही रस्ता रोको करणार. ते रस्ता रोकोसुद्धा आमच्या वेगळ्या पद्धतीने करणार आणि त्यावेळेस आम्हाला इथे जे प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत किंवा प्रमुख आहेत ते दोघे अधिकारी तिथे पाहिजे. ते थातुरमातुर कोणीतरी चार्जर राहतो त्यांना पाठवून देतात आणि ते फक्त उत्तर घेऊन चालले जातात. तर आम्हाला प्रमुख अधिकारी त्या ठिकाणी पाहिजे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.